Hello guys, welcome to my back channel. तर आजचा व्हिडिओ ना मी तुमच्यासोबत म्हणजे माझं आजचं मॉर्निंग रुटीन दाखवणार आहे. आणि मॉर्निंग रुटीन दाखवता दाखवता ना आज मी तुमच्यासोबत असे मस्त गप्पा मारणार आहे. तर सकाळी उठल्या उठल्या ना मी सर्वात आधी टीव्हीवर आहे ना असे देवाचे गाणे लावले. म्हणजे देवाचे गाणे लावले ना, म्हणजे मनाला असं कसं ना प्रसन्न आणि छान वाटतं, एक पॉझिटिव्हपणा आपल्यामध्ये येतो. आणि सकाळ सकाळी ह्यांचं ना पीसीवर काम चालू होतं. मला तर बोलले होते की हा पीसी ना मी तुझ्यासाठी आणला आहे आणि <laughs> बघितलं तर त्यांचेच कामं चालू आहे. त्यांना काही बोलायला गेलं ना तर म्हणतात घे ना, माझा पीसी नीट होईपर्यंत ना मी तुझ्या पीसीवर काम करतो, मग तुलाच राहू. So it's okay. तर आहे ना आता मला म्हणजे सकाळ सकाळी आपलं सगळ्यांचं एक कॉमन काम असतं, ते म्हणजे स्वयंपाक किंवा नाश्ता. मला पण अगदी तसंच काय करायचं होतं, पण नाश्ता करायच्या किंवा किचनमध्ये जायच्या अगोदर ना मला फ्रेश व्हायचं होतं, कारण मी माझी आंघोळ वगैरे झाली आणि आता मी चेहऱ्याला मॉइश्चरायझर वगैरे लावला आणि केस विंचरून घेतले. जेणेकरून आहे ना काय होतं माहिती आहे का, आपण जर स्वतः फ्रेश झालोत ना तर किचनमध्ये ना कामाचा कंटाळा येत नाही. पहिली गोष्ट कामाचा कंटाळा येत नाही, दुसरी गोष्ट आपल्याला किचनमध्ये फ्रेश वाटतं, खूप छान वाटतं, खूप छान फील होतं. आणि एकदाच का स्वयंपाकामध्ये मन रमलं ना की आपण जे काही आवडीने करतो ना त्यामध्ये टाईम कसा निघून जातो ना ते पण आपल्याला समजत नाही. असं एकदम वैताग येत नाही की हां जबरदस्ती करतोय म्हणून केलं असं सुद्धा वाटत नाही. तर खरंच खूप छान वाटत होतं. आणि ना इकडे मी हे के दूध एकदा म्हणलं दूध आहे ना, दूध तापावं, चहा मांडावा. सकाळ सकाळी सगळ्यांची सुरुवात तर चहानेच होत असेल I think. तर मी जास्त चहा नाही पेत, पण सो आज मला चहा पिऊ वाटला तर त्यामुळे मी चहा मांडते. मला चहा पिऊ वाटण्याचं कारण म्हणजे ना मी तुम्हाला समजेनच पुढे, मला जास्त चहा नाही आवडत, पण तुम्हाला समजेल पुढे की मी आज चहा का पिते. मस्तपैकी अद्रक वगैरे घालून मी चहा बनवणार आहे आज. आणि ना तुम्हाला माहिती आहे का, चहा इथे उकळता उकळताना काय करावं का, काहीतरी काम आपण करतो, कारण पूर्ण चहा होईपर्यंत आपण बसून राहतो असं नाही होत ना. म्हणजे कोणतीच गृहिणीचं तसं होत नाही. एकदा जर का ती कामाला हात लागायला लागला ना की मग ती झटपट झटपट आवरते. आणि हा बघा इडलीचा, माझे आजी सासू आल्या होत्या तेव्हा मी इडली सांबार करण्यासाठी हे माझे इडलीचं भांडं ते खाली घेतलं होतं. त्याला काय माहीत कधी मुहूर्त लागतो वरती ठेवायला. मी म्हणजे आता थोड्या वेळात मी ठेवूनच देईल वरती.
सो तिकडे चहा उकळतोय तोपर्यंत चला म्हणलं इकडे ना हॉल व्यवस्थित करून घेऊया. मग हॉलमध्ये जो काही सोफा असतो ना तो मस्तपैकी झटकून वगैरे सगळं व्यवस्थित करून त्याच्यावरलं सामान जिथली तिथे ठेवून, कारण रोज कितीही व्यवस्थित केलं ना तुम्ही, रोज कितीही क्लीन करा तरी रोज सकाळी उठल्या उठल्या ना तितका राडा होतोच होतो. माझ्या घरी तर होतोच होतो. कारण ह्याचं कारण म्हणजे ना ईश्वर. कारण दिवसभर किती व्यवस्थित ठेवलं ना, नाईटला ते जर घरी आले ना की मग हे इकडं ठेव, ते तिकडे ठेव, हे इकडं ते तिकडं, असं म्हणजे अस्ताव्यस्त करतातच. आणि तुम्हाला एक सांगू काही, तिकडे बघता बघता ना तिकडलं काम आवरता आवरता माझं ना इकडे मी दूध तापवलं होतं ना, तर माझं दूधसुद्धा उतू गेलं. तर आणि दूध उतू गेल्यानंतर ना असं मला ना असं कसं तरी मनात आहे ना, म्हणजे जे नाही ते प्रश्न यायला लागले, बट असं काही नसतं, त्या सगळ्या अंधश्रद्धा असतात. मग मी ते जे काही दूध उतू गेलेलं होतं ना ते पुसून वगैरे काढलं, धुवून काढलं आणि नंतर परत आले. चहा उकळत होता पण म्हणून चहा अजून काय बराचसा उकळला नव्हता म्हणून परत आले आणि हॉल वगैरे झाडून घेतला. हॉल कसं आहे ना माहिती आहे का, हॉल वगैरे फ्रेश केलं ना, झाडून वगैरे काढून देवपूजा वगैरे केली ना की आपलं ना असं अर्धं काम असं खाली असं एकदम फ्रेश वाटतं आपल्याला. आपल्या घरात आहे ना जेवढं फ्रेश वाटतं ना तेवढं म्हणजे असं एकदम हे होतं, मनात पॉझिटिव्हनेस राहतो. नाही तर आपण अगदी घरात अगदी असतंच अस्ताव्यस्त करून तसंच खाणं पिणं म्हणजे ते ना एक प्रकारचा आपल्या अंगी ना आळस भिनतो. आणि अशा ठिकाणी काय होतं माहिती आहे का, घरात लक्ष्मीसुद्धा टिकत नाही, लक्ष्मीचा वास घरामध्ये राहत नाही. चहा ना मी आमच्या दोघांसाठीच केला होता, पण बराचसा केला होता. दोघांसाठी जरी चहा केला असला तरी खूप जास्त चहा केला होता, कारण आहे ना आम्हाला ना चहासोबत पाव शेअर करायचे होते. सो सकाळ सकाळी खाली तो जो पाववाला आला होता गाडी घेऊन, सो आम्ही त्याच्याकडून आहे ना पाव घेतले होते. आणि नंतर मला ना देवपूजा करायची होती, त्यामुळे मी देवपूजेसाठी लागले होते. आणि देवपूजा झाल्यानंतर अगरबत्ती वगैरे मस्तपैकी देवपूजा झाल्यानंतर आहे ना जे काही माझ्याकडे गुरुचरित्राचं पुस्तक आहे तर ते ते पुस्तक मी रोज वाचत असते गुरुचरित्राचं. आणि देवपूजा केल्यानंतर ना मनाला एक खूप छान प्रसन्न, म्हणजे मनाला ना एक वेगळीच ऊर्जा भेटते. खरंच खूप छान वाटतं देवपूजा केल्यानंतर. आणि आपण जे अगरबत्ती लावतो ना त्या अगरबत्तीचा सुगंध घरात असं अशा पद्धतीने दरवळतो ना की म्हणजे एकदम असं काहीतरी फिलिंग मनातून आहे ना काहीतरी वेगळीच फिलिंग येते, असं खूप छान वाटतं. आणि त्यामुळे मी ना रोज अगरबत्ती वगैरे देवपूजा तर नीतिनियमाने करतच असते. नंतर माझं गुरुचरित्राचं पुस्तक मी जे काय वाचत होते ना ते त्यातले ना जे शब्द ना खूप हार्ड आहेत, पण सो जे समजत जरी नसले ना मला थोडं थोडं समजून घ्यायचा प्रयत्न करते, पण समजत जरी नसले तरी पण मी वाचत असते. कारण त्यातले एकदमच समजत नाही असं नाही, समजतं पण थोडं थोडं समजतं. नंतर मी आले होते किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी, पण मला ना आज फक्त नाश्ता करायचा होता, कारण आम्ही जस्ट पाव आणि चहा खाल्ल्यामुळे ना आम्हाला असं जेवण काही जाणार नव्हतं. त्यामुळे आम्हाला लाईट लाईट, ईश्वर बोलले की लाईट लाईट कर काहीतरी ना, जेणेकरून आपण ते आवडीने खाऊ शकतो. आणि त्यांचं आवडीने खाणं म्हणजे मला चांगलं माहिती आहे पोहे. सो मी ओळखून घेतलं आणि मग मी लागले पोहे करण्यासाठी. पोहे मस्तपैकी धुवून घेतले. पोहे धुवून घेतल्यानंतर कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर वगैरे चिरून घेतलं. मला पोह्यामध्ये टोमॅटो नाही आवडत, पण ईश्वरला आवडतो ना, त्यामुळे मी पण आवडीने घालत असते आणि खात देखील असते. पण आता थोडं थोडं असं एकदमच आवडत नाही असं नाही, थोडं थोडं आवडायला लागलं आहे तर त्यांच्या नादाने जर कधीतरी त्यांनी जर पोहे केले ना तर ते टोमॅटो अवश्य घालतात. मी जर नका घालू बोलले ना तरी पण ते अवश्य टोमॅटो घालतात, म्हणजे घालतातच. आणि ही जी ऑइल बॉटल जी आहे ना ती मी तुम्हाला दाखवते. ती मी ऑनलाईन घेतली होती. खूप छान अशी ऑइल बॉटल, ग्लास बॉटल आहे, पण माझ्याकडून ही ना 1 ते 2 वेळेस जवळजवळ ती पडलेली, पण तरी पण काही फुटलेली वगैरे काही डॅमेज वगैरे झालेली नाही आहे ती, म्हणजे स्ट्रॉंग आहे तशी. हां, पण जर खूप उंचावरून जर पडेल ना तर मग डॅमेज होऊ शकते. सो पण ग्लास म्हणलं ना की आपण ज्या काही वस्तू आहेत ना त्या जपूनच वापरतो अगदी, मग तसंच जपून वापरावं लागतात ग्लासच्या वस्तू, पण त्याची क्वालिटी वगैरे खूप छान आहे. आणि मी जे काय ऑनलाईन घेतली ना, मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक नक्की देईल, तुम्ही तिथून परचेस करू शकता. आणि तुम्हाला मी एक गोष्ट क्लिअर करते की माझी थोडी तब्येत खराब आहे, तुम्हाला व्हिडिओत पण दिसत असेल, माझ्या फेसवरून तुम्हाला समजत असेल. माझी म्हणजे तब्येत खराब का झाली की मला धुळीची अलर्जी. आणि काय झालं, मी हॉलमधले तुम्ही व्हिडिओमध्ये मगाशी बघितलं असेल, मी वरच्या काय जाळ्या काढल्या, त्याने ना माझे हे झालेले धूळ तशी नाकातोंडात जरी गेली ना की लगेच धुळीची अलर्जी होऊन मला लगेच असं सर्दी शिंका वगैरे त्रास होतो. आणि इथे बघा पोह्याचा वास त्यांच्यापर्यंत गेला की लगेच म्हणजे प्रत्येक वेळेस ना लुडबुड लुडबुड करायला मध्ये मध्ये येतच असतात. सो हे मी तयार केलेले पोहेचं. चला आता मी नाश्ता करून घेते ना. फायनल नाश्ता करून झाला. म्हणलं चला ना आता जरा किचन वगैरे आवराय. किचनवर एवढा काही पसारा नव्हता झाला, कारण मी फक्त पोहे तर केले होते, त्यामुळे एवढा काय पसारा झाला नव्हता. आणि हे इडलीचं भांडं फायनली तर मी ठेवून देते. ते ठेवून दिल्याच्या नंतर ना मला भांडे वगैरे घासायचे होते. हे ना सकाळचे भांडे जे घासून ठेवलेले जे काय असतील ना ते लावून घेतले. आणि सो हे जे दिसत असेल ना त्यात मी एक माझ्याकडे तसले दोन, एक स्टीलचं आणि एक प्लॅस्टिकचं. तर हे आहे स्टीलचं, तर मी ते स्टील एकात तेलाची बॉटल ठेवते आणि एकात जे काही चमचे वगैरे आहेत ना, पळी वगैरे जे काय आपल्या रोजचं सामान लागतं ना वापरात स्वयंपाकघरात, तर ते सामान मी ठेवत असते. तर ते ना म्हणजे चला म्हणलं आज आहे ना धुवून काढूया ते. कसं 8 दिवसातून किंवा 10 दिवसातून एकदा तर ते मी वॉश करतेच करते. त्यामुळे चला त्याच्या नजर पडलीच तर चला म्हणलं आज धुवून काढूया जर. आणि आज जरा मूड पण आहे करायचा. आणि ज्या वेळेस मूड असेल ना त्यावेळेस मी अर्ध काहीतरी काम एक्स्ट्राचं करत असते, जेणेकरून आहे ना होऊन जातात आपली कामं, तेवढंच एखादं काम आपलं कमी होईल. आणि तुम्हाला ज्या वरच्या माझ्या ना व्हाईट कलरच्या स्टाईल्स दिसत असते ना, त्या मला रोज आणि रेग्युलर घासावे लागतातच. एखाद वेळेस मी पुसून घेते किंवा नाहीतर मला ती रेग्युलर घासावे लागतात, कारण ती व्हाईट कलरची असल्यामुळे ना थोडंसं भाजीला फोडणी वगैरे दिली ना त्याचे शितोडे वगैरे असे उडतात आणि ते लगेच दिसून येतात, कारण त्या कलर व्हाईट आहे ना त्यामुळे मला ते रोज घासावे लागतात. आणि आज मी तुमच्यासोबत ना म्हणजे तुमच्यासोबत एक गोष्ट शेअर करणार आहे. आता ना 2025 आले आणि मी असं माझं 2025चं जे काही माझं स्वप्न वगैरे म्हणजे मी तुम्हाला काहीच सांगितलेलं नाही. तर मी तुम्हाला सांगू का, मी आहे ना 2021पर्यंत ना माझी खूप सारे स्वप्न होते. मी खूप सारे स्वप्न माझ्या मनाशी बाळगून धरले होते. पण 2022, 2023 आणि 2024 हे 3 वर्ष मी काहीच केलेलं नाही. म्हणजे हां, काम वगैरे मी केलेले, पण असं ना स्वप्न पूर्ण करायच्या धावपळी, धडपड त्यांची, म्हणजे असं काहीच मेहनत वगैरे असं काहीच केलेलं नाही. एकदम रिलॅक्स जसं जाईल तसं. त्यामुळे ना माझं 2022, 23 आणि 24 हे 3 वर्ष ना म्हणजे खूप असे एकदम ते म्हणतात ना बिनकामी असे काही ते हे 3 वर्ष गेलेले आहेत. पण नाही, 2025 ह्या वर्षी ना माझी खूप सारी स्वप्न आहेत, खूप खूप काही स्वप्न आहेत आणि मी ती स्वप्न ना नक्कीच पूर्ण करायचा प्रयत्न करेन. आणि जसं-जसं माझं म्हणजे माझे छोटे छोटे स्वप्नांपासून ते मोठ्या मोठ्या स्वप्नांपर्यंत एक एक गोष्ट मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर करीन. पण हां, की स्वप्न मनाशी धरणं किंवा स्वप्न आपल्याला एखादं स्वप्न आपलं असणं हे काही चुकीची गोष्ट नाही आहे. सो ना आता 2025मध्ये ना मी ठरवले मला खूप काही करायचं आहे. म्हणजे माझं स्वतःमध्ये प्रगतशील म्हणा किंवा काही म्हणा, माझं जे काही म्हणजे माझे स्वप्न आहे ना, ही एकेका खूप लहान सहान गोष्टींमधून खूप ती स्वप्न असतात. तर मी तुम्हाला ना खूप छान छोट्या छोट्या गोष्टींमधून ते मोठ्या मोठ्या गोष्टींमधून मी तुमच्यासोबत 2025मध्ये माझे स्वप्न शेअर करणार. आणि जर तुम्हाला ना जर बघायचंच असेल ना तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे डेली ब्लॉग तुम्ही बघा. तर आहे ना, सो अशा पद्धतीने ना मी किचन वगैरे क्लीन केले आणि सो म्हणलं चला जरा म्हणजे हे जो पोछा असतो ना, जो की आपलं किचन ते साफ करायचं, तर त्याने ना आपलं एक काम कमी होतं. जे की आपण हाताने जे पाणी ओढतो ना, तर ते काम कमी होतं. आणि जो काय किचनमधला जो हा नॅपकिन ठेवला होता ना मी हात पुसायचा, तर तो पण नॅपकिन, फ्रीजवरचं जे काय कापड वगैरे ते पण मला चला म्हणलं ना जरा वॉश वगैरे करून ठेवूयात, म्हणजे तेवढंच आपलं एक एक्स्ट्राचे कामं कमी होतील. आणि आहे ना जरा बघणाऱ्याला पण छान वाटेल आणि दिसायला पण ती जागा आहे ना थोडे असं म्हणजे आपल्याला ना किचनमध्ये जर कामं करावं लागतं स्वयंपाक वगैरे, तर तिथे ना अशी स्वच्छता करावीच लागते. माझा हॉल पण आवरून झाला आहे, किचन पण आवरून झालं. तुम्ही तर बघितलं असेल कपडे वगैरे पण धुवून झाले. पण मेन काम म्हणजे बेडरूममध्ये बघा तुम्हाला किती पसारा दिसत असेल. आणि बेडरूम सगळ्यात शेवट का ठेवते आवरायची, मी तुम्हाला ह्याचं कारण सांगते की ज्या वेळेस ना म्हणजे ज्या टाईमला ईश्वर ऑफिसला जातात ना त्यानंतरच मी माझी जी जी काय बेडरूम आहे ना ते आवरायला घेते. कारण ते असताना आपण किती बेडरूम आवरली किंवा त्यातला किती जरी पसारा आवरला ना तरी पण ते ना जाऊस्तपर्यंत, त्यांना ऑफिसला जाईस्तपर्यंत अगदी जसं तसा पसारा करून ठेवतात. तर त्यांना जर एखादा कपडा जर पाहिजे असेल, एक त्यांचं सपोज शर्ट किंवा काय असेल, शर्ट लांबची गोष्ट राहिली, एखादा नॅपकिन जर सापडत नसेल ना तरी पण ते असं विचारत नाहीत की माझं नॅपकिन कुठे, सगळं अस्ताव्यस्त हे ते सगळं बघून जिकडली तिकडं असं इकडं कपडे तिकडं कपडे असं काही, किंवा त्यांच्या काही गोष्टी चार्जर असो किंवा ब्लूटूथ असो, रिंग्स असो किंवा वॉलेट असो, काही असो, ते एकदम अस्तव्यस्त करून टाकतात. आणि म्हणजे त्यांच्या मूडवर जर सपोज ऑफिसला जास्तपर्यंत त्यांना असं ब्लँकेटची जर सपोज घडी घातली ना तर किती वेळेस घडी घाला ते डबल डबल अंगावर घेऊन झोपते किंवा लोळते, काही करत, म्हणजे एवढं पसारा करून ठेवतात ना ते प्रमाणापेक्षा जास्त. मग त्यापेक्षा ना मी त्यांना जास्तपर्यंत बेडरूम आवरायचं नावच घेत नाही. मग ते जर एकदा गेले ना सकाळ सकाळी की मग मस्तपैकी. आणि जरा उद्या सण पण होता, त्याच्यामुळे म्हणलं चला ना आपण थोडंसं म्हणजे 8 दिवसाला तर मी जाळ्या वगैरे काढीतच असते, पण चला म्हणलं आज जरा हात मारून घेऊया, कारण हात वसे हात फिरे तिथे लक्ष्मी वसे ना. सो मी जरा पंख्याच्या जाळ्या वगैरे काढून घेतल्या. आणि तर तुम्ही म्हणता की खाली बेडशीट वगैरे तसंच ठेवून तू वरती जाळ्या काढते. सो मला ती बेडशीट वगैरे धुवायची. आज मी फायनली ती बेडशीट वगैरे धुवायला टाकणार आहे आणि मी त्याच्यात दुसरी बेडशीट टाकणार आहे, जी की माझ्याकडे ती पण दुसरी बेडशीट थोडी खराब झाली, पण चला म्हणलं जेव्हा पण मी ती बेडशीट घेईल ना त्यावेळेस मग नवीन बेडशीट घेईल ना मी जेव्हा पण, त्यावेळेस मग ती बेडशीट टाकून देते, तोपर्यंत ॲडजस्ट करूया. जरा जरा म्हणजे सगळीकडल्या जाळ्या वगैरे काढायचा मी प्रयत्न केला आहे. आणि नंतर ना दुपारी माझ्या घरी ना माझी मैत्रीण आली होती आणि मला दुपारी छोटीशी भूक पण दोघींना पण लागली होती. त्यामुळे चला म्हणलं ना चिप्सची आठवण आली मला, त्यामुळे चला म्हणलं आपल्या घरी चिप्स आहे तर ते चिप्स तळून आपण एन्जॉय करूया. आणि त्या चिप्सवर जर मीठ टाकलं ना तर वा, खरंच खूप छान लागतात. त्यामुळे आम्ही ना मीठ घालूनच वरून मीठ घातलं होतं चिप्स आणि आम्ही चिप्स एन्जॉय केले. आज सर आता मला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.